लोणावळ्यामधनं आता पावसाच्या संदर्भातील बातमी समोर येते. लोणावळा खंडाळ्यामध्ये संततधार कोसळतोय. पावसामुळे भुशी धरणानं धोक्याची पातळी ओलांडली आहे आणि त्यामुळे पर्यटकांची पंढरी समजल्या जाणाऱ्या भुशी धरणावर पर्यटकांना जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे पावसाळ्यामध्ये एरवी दिसणारी गर्दी आता मात्र दिसत नाहीये. तरी लोणावळ्यातल्या इतर पर्यटन स्थळी जाण्यासाठी पर्यटकांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळतेय.
छान वाटतंय पावसामध्ये, जो मुसळधार पाऊस सतत आता 3-4 दिवस चालू आहे इथे, तर कामानंतर जे काय स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी मी खास लोणावळ्यामध्ये भुशी डॅम मध्ये आलो. पाणी I mean अत्यंत खूपच जास्त आहे फ्लो पाण्याचा. तर मी हे सांगू इच्छितो की जे कोण तुम्ही जाणार भुशी डॅम मध्ये, तुम्ही जरा सावध राहा, प्रिकॉशन्स घ्या.
तो हम लोग घूमने के लिए आए हैं. ये हमारा थर्ड टाइम होगा क्योंकि वीकेंड पे ही टाइम मिलता है यहाँ पे आने के लिए. तो हम लोग को तो बहुत अच्छा लगता है यहाँ पे घूमना और स्पेशली इधर का है चिक्की, तो ये तो अच्छा.